होतो.
उघडून द्या. दार उघडून घे.
ओके, मी सुरू करतो तर आहे.
एक मिनिट, एक
एक मिनिट थांबा, आता परत तुम्हाला एक मिनिट.
बोला बोला.
या ध्येयाच्या प्राप्तीसाठी व सफलतेसाठी कॅनडामध्ये एका बहुराष्ट्रीय कंपनीत केमिकल इंजिनियर या पदावर कार्यरत असणाऱ्या इंजिनियर राजकुमार कांबळे यांनी कॅनडामध्ये शेवटचा श्वास घेईपर्यंत अविरत प्रयत्न केले, अतोनात परिश्रम केले. त्यामुळे आज डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशन, ज्याला ए आय म्हणतात, या संस्थेचा संस्थेच्या जगभर शाखा विखुरलेल्या आहेत. त्यांनी America, U K, France, Malaysia, Australia, Dubai, Japan आणि नागपूर
स्वरूप आहे ते ज्यांना ज्या लेखकांना साहित्यिकांना ओळखत नाही असे तळागाळातले लेखक आहेत, साहित्यिक आहेत, कवी आहेत, पत्रकार आहेत, पत्रकारांना सुद्धा आम्ही पुरस्कार देणार आहोत. तर ज्यांना जे असं प्रस्थापित लोकांना देऊ नाही देणार नाही आहोत, ज्यांच्याकडे पुस्तकाला पैसे सुद्धा नाही छापायला, त्या लेखकांना कवींना आम्ही पुरस्कार हे देणार आहोत. रोख रक्कम एक लाख रुपये आहे पहिल्या पुरस्काराची, दुसऱ्या पुरस्काराची पन्नास हजार आहे, तिसऱ्या पुरस्काराची पंचवीस हजार आहे, चौथ्या पुरस्काराची प-, पंचवीस हजार आहे आणि पाचव्या पुरस्काराची दहा हजार रुपये आहे. असा हा पुरस्काराचा रूपरेखा आहे. अजून काही प्रश्न असतील तर आपण करू शकता.
हा दरवर्षी राहते का
दर दुसऱ्या वर्षी.
दर दुसऱ्या वर्षी.
पण काय झालं, अं, राजू कांबळे दोन हजार अठराला मरण पावले, तेव्हापासून आता खंड झाला. आम्ही पहि-, आता दोन हजार पंचवीसला हे पुन्हा, अ, सुरुवात करत आहोत या पुरस्काराची. त्यामुळे लोकांमध्ये आणि पूर्ण ब-, म-, भारतामध्ये, विदेशामध्ये चांगली म्हणजे प्रोत्साहन येत आहे आम्हाला. कारण हे राजू कांबळेचे हे मिशनच होतं का, अ, जे खालचे डाऊन टोडन, अ, हे साहित्यिक आहेत त्यांना हे पुरस्कार वितरण करून अजून ते लिखाण करू शकतात, पुस्तकं प्रकाशित करू शकतात. त्याच्या मागचा हा उद्देश होता साहित्यिक पुरस्काराचा.
फक्त पाठवायचं आहे काही, म्हणजे सोबत काही निधी वगैरे असं काही नाही पाठवायचं ज्यांना पुस्तकं.
नाही नाही, त्याच्यामध्ये काही तुम्हाला फक्त बायोडाटा पाठवायचा आहे आणि पुस्तक पाठवायचं आहे, त्याची काही फीज वगैरे काहीच राहणार नाही, मोफत आहे.